श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकोणावीस एप्रिल, वार शुक्रवार आणि उद्या आलेले आहेत कामदा एकादशी. आपल्या सनातन धर्मात प्रत्येक एकादशीला विशेष महत्त्व आहे. महिन्यातून दोन एकादशी येतात आणि वर्षातून चोवीस एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं आहे. एकादशी व्रताची मुख्य देवता म्हणजेच भगवान विष्णू, कृष्ण किंवा त्यांचे अवतार यांची या दिवशी पूजा केली जाते. चैत्र महिन्यातील एकादशी व्रताचे विशेष महत्त्व असून त्यामुळे मन आणि शरीर हे दोन्हीही संतुलित राहतात. त्यापैकी एक म्हणजे कामदा एकादशी. असे म्हटले जाते की या एकादशीचे व्रत केल्याने माणसाचे सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होतात. यासोबतच कामदा एकादशीचे व्रत आणि पूजा केल्याने भगवान विष्णू त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व अपूर्ण इच्छा पूर्ण करतात. म्हणून इच्छापूर्तीसाठी हे व्रत अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं आणि म्हणूनच या कामदा एकादशीला फलदा एकादशी असंही म्हटलं जातं. या दिवशी इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी काही उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकतात. उद्या आपल्याला या कामदा एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने संपूर्ण कर्जातून, आर्थिक समस्यातून आपली मुक्ती होईल आणि सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल, आपल्या कुटुंबाची प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे. तर उद्या तुम्हाला हा उपाय सकाळीही करू शकतात, त्याचबरोबर तुम्ही संध्याकाळी प्रदोषकाळी देखील हा उपाय करू शकता. तुम्हाला तुमच्या टायमिंगनुसार हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी करायचा आहे. उद्या संपूर्ण दिवस एकादशी आहे, यामुळे तुम्ही या संपूर्ण दिवसामध्ये हा उपाय कधीही करू शकता. उपाय आपल्याला का करायचा आहे, तर जर तुम्ही उद्या या एकादशीला हा उपाय जर केला तर तुमच्या आर्थिक समस्या या दूर होतील, सतत पैशांच्या अडचणी तुम्हाला येत असेल तर त्या दूर होतील. एखादं कर्ज आहे ते कर्ज तुम्हाला फेडायचं आहे, परंतु योग्य मार्ग तुम्हाला मिळत नसेल, हवे तसे पैसे तुमच्याकडे कर्ज फेडण्यासाठी येत नसेल. बऱ्याच वेळा आपण कष्ट आणि मेहनत करतो, परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही, म्हणून आपल्याकडे लक्ष्मीही येत नाही आणि लक्ष्मी आपल्याकडे येत नाही म्हणून आपल्यावरती कर्ज हे वाढत जातं. तर हा उपाय केल्याने नक्कीच आपल्या या सर्व अडचणी दूर होतील आणि यामुळे संपूर्ण गरिबी आणि दरिद्री ही नष्ट होईल. तर पहा, धार्मिक ग्रंथात या पिंपळाच्या झाडाचा उल्लेख जो आहे तर तो आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूचे संपूर्ण रूप मानले गेलेले आहेत. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्यांच्या खोडात आणि नारायण स्वतः त्यांच्या फांद्यांमध्ये वास करतात असे सांगितले गेलेले आहेत. आणि यासोबतच त्यांच्या पानांमध्ये श्रीहरींसोबतच सर्व देवदेवतांचा वास असतो असं म्हटलं जातं आणि म्हणूनच एकादशीच्या दिवशी या वृक्षाला विशेष महत्त्व दिलं जातं. तर उद्या आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे, आपल्या देवघरातल्या देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे, तुळशीला दिवा अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर लगेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे तुमच्या घरातलंच असावं, इतर कुणाच्या घरातलं किंवा बाहेरून टाकीवरून हे पाणी कुठूनही घ्यायचं नाही. हे पाणी तुमच्या घरातलंच असायला हवं असं तुम्हाला एक तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे. हे पाणी घेतल्यानंतर या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर हळद टाकायची आहे आणि हे जल तुम्हाला घेऊन पिंपळ वृक्षाखाली जायचं आहे. पिंपळ वृक्षाखाली गेल्यानंतर ना तुम्हाला सर्वप्रथम तिथे अगरबत्ती लावायची आहेत. दिवा तुम्हाला घेऊन जाणे शक्य झाले तर दिवा तुम्ही सोबत घेऊन जा, नाही शक्य झालं तर काहीच हरकत नाही, धूप किंवा अगरबत्ती तुम्ही घेऊन जाऊ शकतात. धूप किंवा अगरबत्ती तुम्हाला लावायची आहेत. यानंतर हे जल तुम्हाला त्यांच्या मुळांशी अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना एका जाग्यावरती करायचं नाही, गोलाकार फिरून तुम्हाला संपूर्ण खोडाला हे जल अर्पण करायचं आहे. सांगितल्याप्रमाणे त्यांच्या खोडामध्ये भगवान श्रीहरी विष्णू वास करतात. एकादशी तिथी त्यांना समर्पित असते, यामुळे त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी हे जल आपल्याला अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण केल्यानंतर ना तुम्हाला त्या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. या प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आणि या प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहे. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना तुमची जी पण इच्छा असेल ती तुम्हाला सांगायची आहे. तुमच्या जीवनातील सर्व दुःख अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. सुख शांती समृद्धी प्राप्त करण्यासाठी देखील तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जर पिंपळ वृक्षाखाली एखादं पिंपळाचं पान पडलेलं असेल तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे.
पिंपळाचं पान जर खाली पडलेलं नसेल तर तुम्हाला पिंपळ वृक्षाची माफी मागायची आहे आणि हे पान तुम्ही कशासाठी तोडत आहेत हे सांगून तुम्हाला एक पिंपळाचं पान तोडून घरी घेऊन यायचं आहे. हे पान तुम्ही घरी आणल्यानंतरून तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे, स्वच्छ तुम्हाला पुसून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला कुंकवाने त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. थोडंसं कुंकू घ्या, त्यामध्ये पाणी टाका आणि पिंपळ वृक्षाचीच एक काडी घेऊन या, त्या काडीनेच त्या पानावरती तुमची इच्छा ही तुम्हाला लिहायची आहे. ही इच्छा तुमची लिहून झाल्यानंतरनं तुम्हाला ते पान जे आहे तर ते तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंसमोर अर्पण करायचं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती फोटो नसेल तर बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर सुद्धा हे पान तुम्ही ठेवू शकता. यानंतर या पानाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. फुलं असेल तर फुल अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुमची मनोकामना पूर्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कारण बघा, या पिंपळ वृक्षाच्या पानांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि भगवान श्री हरी विष्णूंना माता लक्ष्मी ही अतिशय प्रिय आहेत. आणि जेव्हा या पानासंबंधित आपण उपाय करतो तेव्हा आपली मनोकामना निश्चितच पूर्ण होते. यानंतर हे पान तुम्हाला उचलून तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे आणि तुम्हाला विष्णू सहस्र नामावलीचं तुम्हाला पठण करायचं आहे. जर तुम्हाला स्पष्ट उच्चारण करता येत नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. यानंतर हे पान तुम्हाला पुन्हा देवासमोर ठेवून द्यायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी शनिवार आहे, शनिवारच्या दिवशी तुम्हाला ते पान उचलायचं आहे आणि पुन्हा ज्या वृक्षाचं तुम्ही हे पान आणलं होतं त्या वृक्षाच्या मुळापाशी तुम्हाला हे पान ठेवून यायचं आहे आणि पुन्हा एकदा तुमच्या मनोकामना पूर्तीसाठी तुम्हाला त्या वृक्षाला प्रार्थना करायची आहे. जेव्हा तुम्ही हे पान त्या वृक्षाखाली ठेवायला जाशाल त्यावेळी पुन्हा तुम्हाला एक तांब्याभर जल अर्पण करायचं आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर हे पान तुम्हाला तिथे ठेवून तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करून तुम्हाला यायचं आहे. असं म्हटलं जातं की कामदा एकादशीला हा उपाय केला तर नक्कीच आपली मनोकामना पूर्ण होते, कारण कामदा एकादशी ही इच्छापूर्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. म्हणूनच या एकादशीला फलदा एकादशी असं देखील म्हटलं जातं. तर तुम्हीसुद्धा नक्कीच उद्याच्या दिवशी हा उपाय करून पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.